प्रकार पहिला, चटई समोसा. हा समोसा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतला, त्यात पाव चमचा जिरं टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकलं आणि त्यानंतर दोन चमचे तेल म्हणजेच मोहन टाकून घेतलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त सैल नको आणि खूप जास्त घट्ट नको असा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे झाकून ठेवू, तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. इथे मी तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेत. बटाट्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि बटाटे छान कुस्करून झाल्यानंतर आता एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात पाव चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. आता याच्यात चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यासोबतच अगदी बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतली. हे आपण आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. हा जो समोसा आहे हा मी थोडा कमी तिखट बनवते. तुम्हाला हवं त्या अंदाजाने तुम्ही तिखटाची आणि मिरचीची क्वांटिटी घेऊ शकता. आता याच्यात कुस्करून घेतलेले बटाटे टाकून घेतले आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यात टाकून घेतली आणि हे जे सारण आहे हे दोन तीन मिनटं मध्यम गॅसवरती चांगलं परतून घेतलं. सारण तयार झालंय, हे आपण आता थंड होऊ देऊ. त्यानंतर मैद्याचा एक गोळा घेतला आणि अशा पद्धतीने त्याची उभी अशी पोळी लाटून घेतली. अशी लांबुळकी पोळी लाटून घ्यायची. हे पहा, ही पोळी लाटून झाली की त्यानंतर त्याचे जे काठ आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे. म्हणजे या पोळीला आपल्याला आयताकार द्यायचा आहे. तर अशा आयताकारमध्ये मी ही पोळी कापून घेतलेली आहे. त्यानंतर मधोमधीचे दोन भाग करायचे, जे असे उभे असतील. उभे दोन भाग केल्यानंतर जसं आपलं अधिकचं चिन्ह असतं, प्लसचं साईन, त्याप्रमाणे आपल्याला हे एकावर एक ही पोळी ठेवायची आहे. आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलं होतं ते बरोबर मधोमध ठेवायचं आणि ह्या पोळीची एक मागची बाजू आणि साईडची बाजू ही अशा पद्धतीने दुमडून घ्यायची. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल त्या पद्धतीने ही जी पोळी आहे ती फोल्ड करून घ्यायची. आणि आता उरलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी पूर्ण कट नाही करायच्या, अर्धवट आपल्याला याला कट टाकून घ्यायचे. तर मी इथे पाच भागांमध्ये हे कट करून घेतलंय. त्यानंतर एक डावीकडचा भाग चौकोनावर ठेवायचा आणि त्यानंतर एक समोरचा भाग चौकोनावर ठेवायचा आणि अशा प्रकारे ही चटई जशी आपण गुंफतो त्या पद्धतीने हा समोसा आहे तो गुंफून घ्यायचा. तर हे पहा, किती सुंदर याला डिझाईन तयार झाली आहे.
आता हा समोसा आपण तळून घेऊ. समोसा तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करायचं, त्यानंतर समोसा तेलात टाकायचा आणि गॅसची फ्लेम मध्यम किंवा मंद करायची. मंद गॅसवरती आपल्याला हा समोसा छान तळून घ्यायचा आहे, म्हणजे समोसा खूप छान खरपूस तयार होईल. सोनेरी रंगावरती मी इथे हे सगळे समोसे आता तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकतायत आपला हा चटई समोसा किती सुंदर दिसतोय. आता बघू दुसरा प्रकार, ब्रेड पकोडा किंवा ब्रेड पॅटीस किंवा याला पाववडा सुद्धा म्हणू शकतात. एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की याच्यात बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घेतला आणि त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून ह्याच्यात टाकून घेतला. आता कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तिखटाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे सगळं परतून झालं की त्यात उकडून घेतलेले बटाटे टाकायचे आणि हे बटाटे ह्या पद्धतीने चांगले कुस्करून घ्यायचे. तर हे पहा, बटाटे इथे टाकून झालेले आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि दोन तीन मिनिटं ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आता आपण बॅटर बनवून घेऊ. इथे एका भांड्यात एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात पाव चमचा हळद टाकून घेतली, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, असं अगदी चांगलं फेटून घ्यायचं. बॅटर फेटून झाल्यानंतर इथे मी काही ब्रेडचे स्लाइसेस घेतले आणि त्याचे जे काठ आहेत ते काढून घेतले. हे काठ नाही काढले तरी सुद्धा चालेल आणि त्रिकोणी आकारात हे ब्रेड मी कट करून घेतले. आता आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती ह्या ब्रेडच्या एका भागावर टाकायची आणि त्यावरती ब्रेडचा दुसरा भाग अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला या बेसन पिठामध्ये चांगलं बुडवून घ्यायचं आहे. आपण बटाटा भजी कशी तळतो तशा पद्धतीने आपल्याला हे आता तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. जेव्हा आपण हे जे पॅटीस आहे किंवा हा जो पकोडा आहे हा तेलात टाकू, तेल कडकडीत गरम पाहिजे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हा जो पकोडा आहे हा चांगला तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे आपले ब्रेड पकोडे म्हणा किंवा पाववडा म्हणा किंवा मग याला ब्रेड पॅटीसही म्हणू शकतात, हे तयार झाले. प्रकार तिसरा, इथे मी बनवणार आहे आलू चाट. तर हा आलू चाट बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. आता हे बटाटे ह्या तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे.
हे पहा, दोन तीन मिनटं मी मध्यम गॅसवरती हे तेल बटाटे तेलामध्ये फ्राय करून घेतले. आता पुन्हा या कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि बारीक चिरलेला छोटा कांदा टाकून घेतला. आता लगेचच याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा टोमॅटो ह्या तेलामध्ये एक मिनटं फक्त परतून घ्यायचा आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय आणि दोन तीन चमचे टोमॅटो सॉस टाकून घेतला. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. शक्यतो इथे जाडबुडाची कढई वापरा किंवा नॉनस्टिक कढई असेल ती वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे छान परतून झाल्यानंतर ह्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आपण जे बटाटे मगाशी तेलामध्ये फ्राय करून घेतले होते ते इथे टाकून घ्यायचे आणि दोन तीन मिनटं मध्यम गॅसवरती परतून घ्यायचे. आता हे बटाटे एका डिशमध्ये काढायचे, त्याच्यावरती छान हिरवी जी पुदिन्याची चटणी असते ती टाकायची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, वरून थोडासा गरम मसाला आणि थोडासा चाट मसाला टाकायचा, गोड दही टाकायचं जे साखरेमध्ये छान फेटलेलं असेल असं दोन चमचे फक्त दही टाकायचं आणि वरून छान शेव किंवा फरसाण टाकून मस्त ही डिश सर्व करायची. खूप टेस्टी लागते, नक्की बनवून पहा. आता प्रकार चौथा, कोथिंबीर वडी. इथे एका बाउलमध्ये दोन मोठी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. कोथिंबीर स्वच्छ निवडून घ्यायची, धुवून घ्यायची आणि मग अगदी बारीक चिरून घ्यायची. त्यात आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक वाटी एवढं बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यासोबतच दोन चमचे मी इथे ज्वारी बाजरीचं पीठ टाकून घेतलंय. एक चमचा घेतली आहे तीळ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा लाल तिखट, तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात, पाव चमचा हळद आणि एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचं आणि अर्धा ते एक चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा. त्यानंतर एक दोन चमचे पिठी साखर टाकून घ्यायची. पिठी साखरेऐवजी साधी साखरसुद्धा चालेल. आणि आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि हे चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं. तशी तर पाण्याची गरज पडत नाही, कोथिंबीरीला जे पाणी असतं त्यातच हे छान मळून होतं. हे पहा, हा गोळा छान मळून झाला आहे. याचे मी दोन भाग करून घेतलेले आहे. आता पोळपाटाला तेल लावून अशा पद्धतीने उभा रोल मी याचा करून घेतलेला आहे. याऐवजी डायरेक्ट आपण ताटात थापूनही हे उकडून घेऊ शकतो. आता एका चाळणीला तेल लावून घेतलं, त्यावरती हे जे कोथिंबीरीचे रोल बनवले होते ते ठेवून घेतले. एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यावरती हे रोल ठेवलेली चाळणी ठेवायची, वरून एखादं ताट झाकायचं आणि हाय फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनटं हे जे रोल आहेत हे चांगले वाफवून घ्यायचे. हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपले जे रोल आहेत ते चांगले वाफून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा, हे रोल थंड होऊ द्यायचे.
आता हे रोल थंड झालेले आहेत. आता याच्या आपण वड्या कट करून घेऊ. आपल्याला हव्या तेवढ्या पातळ किंवा जाडसर याच्या वड्या आपण कट करून घेऊ शकतो. वड्या कट करून झालेल्या आहेत. आता ह्या तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. मी या शॅलो फ्राय करून घेते. त्यासाठी तव्यावरती दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं आणि त्यावर आपण ज्या वड्या बनवून घेतलेल्या होत्या त्या ठेवल्या. आता मंद गॅसवरती ह्या ज्या वड्या आहेत ह्या छान खरपूस भाजून घ्यायच्या. तुम्हाला ह्या वड्या जर भाजायच्या नसेल तर तुम्ही असं सुद्धा ह्या खाऊ शकता. चिंचेची चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत ह्या वड्या खूप अप्रतिम लागतात. आता बघू पाचवा प्रकार. इथे एका बाउलमध्ये मी दोन तीन बटाटे अशा पद्धतीने किसून घेतलेले आहेत आणि हे उकडलेले बटाटे आहेत. बटाटे किसून घेतल्यानंतर त्यात दोन तीन चमचे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक मोठा चमचा हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेतली, चवीपुरता मीठ टाकून घेतलं, एक चमचा तीळ, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो आपण. हिरवी मिरची वाटणात वापरली आहे त्यामुळे तिखट कमी टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात पाव चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर याच्यात एखादा चमचा तुम्ही साखर सुद्धा ॲड करू शकता. आता एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, त्यात दोन चमचे पाणी टाकून घेतलं आणि हे पहा अशा पद्धतीने पातळ त्याची पेस्ट बनवून घेतली. आता आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं किंवा बटाट्याचं जे मिश्रण बनवलं होतं त्याच्या ह्या पद्धतीने गोल गोल असे टिक्की किंवा कटलेट ज्याला आपण म्हणतो ते कटलेट तयार करून घेतले. हे आता कॉर्नफ्लोअरच्या पाण्यात टाकायचे, म्हणजे कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये हे बुडवून घ्यायचे आणि त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये हे घोळून घ्यायचे. माझ्याकडे इथे ब्रेड क्रम्स नव्हते म्हणून मी ज्या आपल्या शेवया असतात त्या छान खरपूस भाजून घेतल्या आणि त्या मिक्सरमधनं अशा पद्धतीने फिरवून घेतल्या. आता ह्या ज्या टिक्की आहेत किंवा कटलेट आहेत हे तयार आहेत. हे सुद्धा तुम्ही डीप फ्राय करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करून घेते. शॅलो फ्राय करण्यासाठी एक मोठा चमचा तेल तव्यावरती टाकून घेतलं, त्यावर ह्या ज्या सगळ्या टिक्की आपण तयार केलेल्या होत्या त्या ठेवून घेतल्या आणि आता ह्या छान खरपूस अशा भाजून घेते. मध्यम गॅसवरती ह्या टिक्की भाजायच्या. आता अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी छान खमंग ह्या टिक्की भाजून घेतल्या आणि ही आलू टिक्की इथे तयार झाली. पालकवडी. पालकवडी बनवण्यासाठी इथे मी हा पालक घेतलेला आहे. पालक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पालक आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने पालक इथे कट करून झाला आहे. आता याच्यात टाकून घ्यायचं आहे एक वाटी ज्वारी बाजरीचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ, एक चमचा ओवा, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा धने पावडर, थोडंसं आमचूर पावडर, जिरं, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीपुरता मीठ. हे सगळं टाकून झालं की आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे खूप जास्त पातळ करायचं नाहीये. आता एका ताटाला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपण जो गोळा मळून घेतला होता तो इथे ताटावरती थापून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी हा गोळा ताटावर थापून घेतला आहे. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय, त्यावरती एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावर आपण हे थापून घेतलेलं जे ताट आहे ते ठेवायचं आहे. वरून एक मोठं ताट झाकायचं आणि एक पंधरा मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बघा, पंधरा मिनिटानंतर आपण हे जे मिश्रण इथे ठेवलं होतं ते व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर हे थोडं थंड झालं की मग अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण हे कट करून घेऊ शकतो. तर आता या वड्या इथे तयार आहेत. या वड्या अशाही खाऊ शकतात किंवा मग याला आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि त्याच्यावरती या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवरती आपल्याला छान खरपूस अशा या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून मी या वड्या आता इथे शालो फ्राय करून घेते. तर इथे आपल्या पालक वड्या तयार आहेत.